महिलांचं दैनंदिन आयुष्य एका गोष्टीभोवती जास्त फिरतं, ती म्हणजे मासिक पाळी. एकेकाळी महिलांना येणाऱ्या पाळीबाबत मुखातून शब्दही न काढणारा आपला समाज आज याबाबत सर्वत्र जनजागृती करतोय, वाखाणण्याजोगं आहे. लोकांची विचारसरणी आता बदलते. भारतीय संस्कृतीत महिलांना मासिक पाळी येणं अत्यंत शुभ प्रतीक मानलं जातं. इतकंच काय तर कामाख्या देवीला ब्लिडिंग गॉडेस म्हणजेच पाळीची देवता म्हटलं जातं. मात्र तरीही समाजात काही अनिष्ट चालीरीतींमुळे अनेक महिलांना मासिक पाळी दरम्यान चुकीची वागणूक दिली जाते. पण तरीही आज बऱ्यापैकी समाज पुढारलेला आहे. काही दिवसांपूर्वी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री smriti irani यांनी मासिक पाळीबाबत एक वक्तव्य केलं आणि सर्व स्तरातून त्यांच्यावर टीका होऊ लागली.
Menstruation and a menstrual cycle is not a handicap, neither it's a natural part of a woman's life journey. Given that women today are opting for more and more economic opportunities, I will just put my personal view on this, sir. I'm
Irani म्हणाल्या की मासिक पाळी हा काही आजार किंवा अपंगत्व नाही, त्यामुळे या काळात भरपगारी रजा घेण्याची काहीच गरज नाही. यावर अनेकांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या. पण खरंच महिलांना मासिक पाळी दरम्यान पगारी सुट्ट्यांची आवश्यकता आहे का? आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. राष्ट्रीय जनता दलाचे खासदार मनोज कुमार झा यांनी राज्यसभेत महिलांना मासिक पाळीत होणाऱ्या त्रासाचा विचार करून पगारी रजा देण्याबाबत सरकार काय प्रयत्न करते असा प्रश्न विचारला. यानंतर केंद्रीय मंत्री smriti irani यांनी या मागणीला कडाडून विरोध केला. इतिहासात डोकावून पाहायचं झालं तर महिलांना मासिक पाळीच्या काळात पगारी रजा मिळावी ही मागणी संसदेत पहिल्यांदा झालेली नाही. गेल्या सहा वर्षांमध्ये लोकसभेत तीन वेळा मासिक पाळीतील रजांसाठी खाजगी विधेयक सादर करण्याचा प्रयत्न झालाय. पहिल्यांदा दोन हजार सतरा साली अरुणाचल प्रदेशमधील काँग्रेसचे खासदार निनॉंग एरिंग यांनी मासिक पाळी लाभ विधेयक मांडलं होतं. यानंतर तमिळनाडूमधील काँग्रेस खासदार एम एस ज्योतिमणी यांनी दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेत मासिक पाळीत स्वच्छतेचा अधिकार आणि पगारी रजा विधेयक मांडलं होतं. त्या विधेयकात मासिक पाळीच्या काळात तीन दिवस पगारी रजेची मागणी करण्यात आली होती. दोन हजार बावीसमध्ये केरळचे काँग्रेस खासदार हिबी इबेन यांनी मासिक पाळीच्या रजेचा महिलांचा अधिकार आणि मासिक पाळीच्या निशुल्क वस्तूंचा अधिकार विधेयक सादर केलं होतं. यामध्ये तीन दिवसांच्या पगारी रजेची तरतूद करण्याची मागणी करण्यात आली होती. पण आतापर्यंत सादर झालेली सर्व विधेयकं खाजगी विधेयकं होती. खाजगी विधेयक मंत्री नसलेल्या खासदारांनी मांडलेले असतात, त्यामुळे त्यावर चर्चा होणे कठीण असतं. त्यामुळेच आजपर्यंत मासिक पाळी रजेशी संबंधित विधेयकांवर कधीही चर्चा होऊ शकली नाही. smriti irani म्हणाल्या, मासिक पाळीसाठीच्या पगारी रजांमुळे महिलांना कामाच्या ठिकाणी भेदभावाला सामोरं जावं लागू शकतं. ज्यांना मासिक पाळी येत नाही अशांनी त्यांचा विशिष्ट दृष्टिकोन आहे म्हणून अशा मागण्या करू नये. त्यांच्या अशा मागणीमुळे महिलांना कामाच्या ठिकाणी समान संधी नाकारली जाऊ शकते. पण तरीही अनेक स्त्रियांचं असं म्हणणं आहे की मासिक पाळी दरम्यान भर पगारी रजा देण्याबाबत व्यापकपणे विचार झाला पाहिजे. एंडोमेट्रिओसिस आणि डिस्मेनोरिया अशा आजारांनी ग्रस्त असलेल्या काही महिलांना वेदनादायी आणि शारीरिकदृष्ट्या अर्धांगवायूचा सामना करावा लागतो. त्यामुळे अशा अनेक गोष्टींचा नीट विचार झालाच पाहिजे.
मुळात पाहायचं झालं तर मासिक पाळी दरम्यान प्रत्येक स्त्रीचे अनुभव वेगवेगळे असतात. बऱ्याच महिला काही वेळ विश्रांती किंवा औषधे घेऊन आपलं काम नीट करू शकतात, परंतु अशा काही महिला आहेत ज्यांना मासिक पाळी दरम्यान अतिशय गंभीर लक्षणं जाणवतात, तर काही वेळा त्यांना रुग्णालयात दाखल करण्याची देखील गरज भासते. ज्या महिलांना मासिक पाळी दरम्यान रजेची आवश्यकता असते अशा महिलांना वेतन कपात न करता सुट्टी घेण्याचा अधिकार द्यायला हवा, असं काही स्त्रीरोग तज्ज्ञांचं म्हणणं आहे. कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करणाऱ्या महिलांनी याबाबत आपले विचार मांडले आहेत. त्यांच्या मते आजकाल मुलींची जीवनशैली बदललेली आहे आणि त्याचा परिणाम महिलांच्या मासिक पाळीवर आणि त्यापासून होणाऱ्या अनेक आजारांवर होतोय. त्यामुळे मासिक पाळी दरम्यान सुट्ट्या मिळणं गरजेचंच आहे. मासिक पाळी दरम्यान सर्वात सामान्य लक्षणं म्हणजे वेदना, हेवी ब्लिडिंग, ओटीपोटी फुगणं, अस्वस्थता, झोपेची समस्या, उलट्या, ताप, चक्कर वगैरे वगैरे. खरं तर प्रत्येक महिलेला ही सुट्टी मिळणं शक्य नाही, कारण रोजमजुरी करणाऱ्या महिलांना यामध्ये अडचण येऊ शकते. अनेक प्रायव्हेट कंपन्यांमध्ये साधी एक रजा मागायला सुद्धा दहा वेळा अर्ज करावा लागतो. तिथे या महिलांची दखल घेणंही कठीण वाटतं. त्यामुळे खरं तर हे धोरण प्रत्येकाला लागू होणार नाही हे तितकंच खरं आहे. मुळात सुट्ट्या मिळणं किंवा न मिळणं हा वेगळा मुद्दा आहे, पण एका महिला नेत्याने, तेही महिला विकास मंत्रीने भर संसदेत महिलांचे दुःख समजून न घेता असं सरसकट वक्तव्य करणं हे कदाचित देशभरातल्या महिलांना आवडलेलं नाही. महिलांचे प्रश्न मांडण्याऐवजी त्यांनी स्वतःला काय वाटतं हे सांगणं नक्कीच कुठेतरी महिलांना खटकलंय. अशावेळी महिलांचं म्हणणं ऐकून त्यांची बाजू मांडणं हेच देशातल्या महिलांना अपेक्षित आहे. अशाच महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.